नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त मूगवड्याची भाजी. मी अशा पद्धतीनं मूगवड्या बनवून ठेवत असते 12 महिन्यासाठी आणि खूप छान लागते ही भाजी खायसाठी. आता उन्हाळ्याच्या दिवसात छान आंब्याचा सीझन चालू आहे. आंब्याच्या रसासोबत सुकी भाजी बनवून तुम्ही खाऊ शकता, खायला एकदम छान लागते. पण आज काही आपल्याला आंब्याच्या रसासोबत नाही बनवायची, आज आपल्याला भरपूर कांदा टाकून बनवायची आहे ही भाजी आणि छान शेकवी पोळ्या बनवायच्या आहेत त्याच्यासोबत. त्याच्यासाठी मी आता कांदे चिरून घेणार आहे आणि मूगवड्याची भाजी पण बनवणार आहे. ही भाजी कशा पद्धतीनं बनवायची याची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कशा पद्धतीनं बनवली ते. आता आपल्याला या भाजीमध्ये काय काय साहित्य लागते ते मी सांगणार आहे तुम्हाला थोडक्यात. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 9-10. आता याच्यामध्ये जिरं टाकून हे आपल्याला खलबत्त्यामध्ये कांडून घ्यायचं आहे लसण आणि कांदे चिरून घ्यायचे आहेत 2-3. आता मी कांदे आणि लसण जिरं पहिले तयार करून घेते, नंतर रेसिपीला सुरुवात करते. इथे मी लसण जिरं बारीक करून घेतलेलं आहे, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. आता सोबत कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून घेते. छान लागतात या भाजीमध्ये खायसाठी. आपल्याला बारीक नाही चिरायच्या मिरच्या, असे फक्त उभे काप करून घ्यायचे आहेत त्याचे अशा पद्धतीनं, म्हणजे ज्याला नाही लागले ते काढून टाकू शकते. आता कोथिंबीर चिरून घेते बारीक. आता सर्वात आधी आपल्याला भाजीसाठी गरम पाणी बनवून घ्यायचं आहे. आता एक भांडभर गरम पाणी बनवून घेणार आहे मी. आधी छान उकळीचं पाणी करायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी हे पाणी या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि आपल्याला याच कढईत भाजी बनवायची आहे. आता मी 2 पळ्या तेल टाकून घेणार आहे कढईमध्ये. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता, कमी जास्त. आता तेल छान तापू द्यायचं. तेल तापलेलं आहे. आता आपल्याला तेलामध्ये जिरं आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं मोहरी तडतडली की लगेच 2 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या होत्या आपण, त्या छान भाजल्या गेल्या की सोबतच आपल्याला टाकायचं आहे लसण आणि जिऱ्याची पेस्ट. आता हे थोडंसं भाजून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीची आणि झटपट होणारी भाजी आहे ही. आता लसण भाजत आलेला आहे. आता मी टाकून देणार आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. इथे 2 कांदे घेतलेले आहेत मी. या भाजीमध्ये आपल्याला कांदा थोडा जास्त वापरायचा आहे. आता कांदा भाजून घेऊ थोडासा.
बघा कांदा मस्त भाजलेला आहे. अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे कांदा. हे बघा, आता इथे आपल्याला टाकायचे आहे त्याच्यामध्ये वड्या, मुगवड्या आहेत ह्या एक वाटी. आता ह्या भाजून घ्यायच्या मस्त तेलामध्ये, 2-3 मिनिटं भाजून घ्यायच्या म्हणजे भाजीची टेस्ट छान लागते. तुम्ही ही भाजी कुकरमध्येही बनवू शकता. कढईमध्ये शिजायला थोडा वेळ लागते या भाजीला, त्याच्यामुळे अशीच फोडणी तयार करून घ्यायची आणि कुकरला 2-3 शिट्ट्या काढल्या की भाजी तयार होऊन जाते. झटपट शिजते कुकरमध्ये. आता मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार होती म्हणून मी तुम्हाला कढईमध्ये बनवून दाखवली, नाहीतर मी कुकरमध्येच भाजी बनवत असते. ही भाजी रश्श्याची होते, सुकी होते, दोन्ही पद्धतीची बनवता येते. आता 2-3 मिनिटं भाजून घेतलेल्या आहेत आपण तेलामध्ये वड्या. आता याच्यामध्ये आपल्याला तिखट मीठ टाकायचं आहे. हळद टाकते मी अर्धी चम्मच, त्याच्यासोबतच 1 चम्मच लाल तिखट आणि 1 चम्मच साधं लाल तिखट. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही धनिया पावडरही टाकू शकता. मीठ आपल्याला थोड्या वेळाने टाकायचं आहे भाजी शिजत आली की. आता फोडणी मस्त तयार आहे. आता इथे मी गरम पाणी टाकून देणार आहे. या भाजीला शिजायला पाणी जास्त पाहिजे, त्याच्यामुळे मी भरपूर पाणी टाकणार आहे. आता कढईवर झाकण ठेवून याला उकळी काढून घेऊ. 5-10 मिनिटं आता शिजून घेऊ. आता भाजी शिजत आहे तोपर्यंत मी आता घेणार आहे पोळ्या टाकून. 5-10 मिनिटं झालेले आहेत. बघूया आपण भाजी मस्त शिजून राहिलेली आहे. हे बघा, आता चवीनुसार मीठ टाकून घेते मी. आता याच्यावर तुम्ही झाकण नाही ठेवलं तरी चालते, अशीच पद्धतीने शिजवून घेऊ आपण आता थोडा वेळ, जास्त वेळ नाही लागत आता याला. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत जेवू शकता, छान लागते खायसाठी, शिळ्या भाकरीसोबत पण.
भाजी शिजत आहे तोपर्यंत इकडे पोळ्याही झालेल्या आहेत आपल्या. पोळ्या होईपर्यंत भाजी पण शिजलेली आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून देते, व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मी इथे एवढ्या रश्श्याची बनवलेली आहे भाजी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडासा रस्सा वाढवू शकता किंवा कमी बनवू शकता. आता गॅस बंद करून घेते. आता मस्त जेवायसाठी घ्यायचं आहे ताट वाढून. भाजी तयार आहे, पोळ्याही झालेल्या आहेत. बघा मस्त रश्श्याची भाजी झालेली आहे. हे बघा. चला तर तयार आहे आपली मुगवड्याची भाजी आणि पोळी, त्याच्यासोबत लोणचं, कांदा, हिरवी मिरची. तर मस्त जेवण करायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.